सोलापूरचा क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी हा आता I P एलमध्ये खेळताना दिसणार आहे. मंगळवारी झालेल्या I P L लिलावामध्ये अर्शिन कुलकर्णीला वीस लाखांमध्ये लखनौ सुपर जायंट्सने विकत घेतले आहे. अर्शिन कुलकर्णी याने यापूर्वीचा भारताच्या अंडर नाईन्टीन क्रिकेट संघात आपले स्थान मिळवले होते. अर्शिनने अंडर नाईन्टीन आशिया कप दोन हजार तेवीसच्या पहिल्या सामन्यात भारताने अफगाणिस्तान सात गडी राखून पराभव केला. या सामन्यात भारताकडून अष्टपैलू अर्शिन कुलकर्णी चमकदार कामगिरी केली. त्याने सतरा धावांचे नाबाद खेळी करत तीन बळी घेतले. याशिवाय मागील वर्षी विनो कमान ट्रॉफीमध्ये महाराष्ट्रासाठी सर्वाधिक धावा करणारा हा खेळाडू ठरला. सय्यद मुश्ताक अली करकंड क्रिकेट स्पर्धेमध्ये वरिष्ठ महाराष्ट्र संघात निवड झाली. विनो मांकड करकंड बाद फेरीत निवड होण्यापूर्वी त्याने अंतिम फेरीत शतक झळकावले. महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्येही तेरा षटकारांच्या मदतीने शतक झळकावले. या यशस्वी कामगिरीच्या जोरावर सोलापूरच्या अर्शिनचा I P L स्पर्धेत सहभाग नोंदवला गेला आहे.